इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापूर शहरात शिवजन्मोत्सव व पाळण्याच्या कार्यक्रमामुळे अठरा फेब्रुवारीला रात्री आठ वाजल्यापासून जुना पुणा नाका ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, सम्राट चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, निराळे वस्ती ते हॉटेल सुप्रभात, मेकॅनिक चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, तरटी नाका चौकी ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, काळी मस्जिद ते हॉटेल दिलखुश हे मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवले जाणार आहेत. तसेच पोलिसांची वाहने, रुग्णवाहिका, अग्निशामक व अन्य अत्यावश्यक सेवेतील वाहनांसाठी हा आदेश लागू राहणार नाही. तसेच बुधवारी एकोणीस फेब्रुवारी रोजी सोलापुरात शिवजयंतीनिमित्त शहरात विविध उत्सव महामंडळाकडून मिरवणुका काढण्यात येणार आहेत. याच पार्श्वभूमीवर सकाळी सात ते रात्री बारा वाजेपर्यंत मिरवणूक मार्ग वाहतुकीसाठी बंद असणार आहे. डाळिंब आड ते शिंदे चौक, Saraswati book depot, Navi Peth, Paras estate, mechanic चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, तरटी नाका पोलीस चौकी, बाळीवेस, टिळक चौक, मधला मारुती, माणिक चौक, कसबा चौकी, खाटीक मस्जिद, दत्त चौक, राजवाडे चौक, जुने विठ्ठल मंदिर चौपाड ते पुन्हा डाळिंब आड असा मिरवणुकीचा मार्ग असणार आहे. शिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सरस्वती चौक, मेकॅनिक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डाळिंब आड या मार्गावरूनही काही मिरवणुका निघणार आहेत. त्यामुळे जुना पुणा नाक्याकडून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक अर्थातच भैया चौक ते रेल्वे स्टेशनकडे जाण्यासाठी पर्यायी मार्ग असा असणार आहे. जुना पुणा नाका, हॉटेल अँबेसिडर, निराळे वस्ती, कल्पना टॉकीज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, रेल्वे स्टेशन ते पुढे सात रस्ताकडे वाहने मार्गस्थ होतील. तसेच विजयपूर रोड, विमानतळ सात रस्त्याकडून हैदराबाद, तुळजापूर व पुण्याकडे जाणाऱ्या वाहनांना सात रस्ता, रंगभवन चौक, सिव्हिल चौक, पोटफाडी चौक, विको प्रोसेस, शांती चौक, जुना बुरामणी नाका, मार्केट यार्ड असा मार्गक्रम असणार आहे, असे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काढले आहेत. त्यामुळे वाहतुकीत बदल झालेल्या मार्गावरूनच वाहनधारकांनी वाहन घेऊन जावे असे आवाहन देखील पोलिसांकडून करण्यात आले आहे.